नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. कुमारी जेनिशा व कुमारी स्पंदना शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रमाई विद्यार्थी निवास संकुलास 10,000 रुपयाचे धम्मदान. भारतीय बौद्ध महासभा देहू रोड शाखेचे संघटक बौद्धाचार्य मोहन शिंदे व संस्थेच्या महिला सचिव छाया मोहन शिंदे यांचे सुपुत्र व सून ज्योती कुलदीप शिंदे यांची कन्या कुमारी जेनिशा तसेच दुसरे सुपुत्र व सून प्रीती अमरदीप शिंदे यांची कन्या स्पंदना यांच्या वाढदिवसानिमित्त निराधार, अनाथ, हुशार व गरजू विद्यार्थी यांच्या निवास, भोजन व शिक्षणाची सोय करण्याच्या हेतूने निर्माण होत असलेल्या रमाई विद्यार्थी निवास संकुल बांधकामास प्रत्येकी 5,000 रुपयाप्रमाणे 10,000 रुपयाचे धम्मदान देण्यात आले. त्यांच्या या विधायक व कुशल कामास धम्मभूमी देहू रोड सामाजिक संस्थेच्या वतीने दोन्ही कन्यांना पंचशिलेची मायेची शाल व भारतीय संविधान ग्रंथ देऊन सन्मान व आशीर्वाद देण्यात आले. या प्रसंगी मोहन शिंदे, छाया शिंदे, प्रीती अमरदीप शिंदे, ज्योती कुलदीप शिंदे, के. एस. सूर्यवंशी, अमोल नाईक नवरे, विठ्ठल गायकवाड, प्रकाश कांबळे, मनीषा बामणीकर आदींसह धम्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
महाबोधी वृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे
भीमराया, ऋण फेडू तुझे भीमराया.
कसे आम्हाला दिली जीवा पाड माया, आम्हाला दिली तू जीवा पाड माया, कसे
ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया.
तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनूही जळाला. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनूही जळाला. मनूची भीती संपली आता, मनूची भीती संपली आता, रचिला इथे तूच समतेचा पाया, रचिला इथे तूच समतेचा पाया. कसे
ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया.
मनुचा तर हिस्सा आपल्याला माहित आहे, म्हणून काय काय केलं ती, म्हणून बाबासाहेबांनी मनुस्मृती महाडमध्ये जाळली, म्हणून ती म्हटली हे चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. हे चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. ज्ञानाचा खरा होता पहाड तू, ज्ञानाचा खरा होता पहाड तू, केले आमचे बा सारे लाड तू. आम्हासाठी झिजला इथे थोर काया, आम्हासाठी झिजली.
कुमारी दक्षा सैदाप्पा धोडमनी हिच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय Saidappa Zalki, Republican Party of India Athawale गट दुधनी शहराध्यक्ष माननीय गोरखनाथ धोडमनी, RPI मुस्लिम आघाडी दुधनी शहराध्यक्ष मेहंदीमिया जिडगे, GM group संस्थापक गुरुशांत मगी, वेणू केशवन, संतोष जन्ना, गुरु धोडमनी, खाजप्पा लोडे, गौतम सक्करगी, सैदाप्पा हादिमनी, अनिल गायकवाड, गौतम शिंदे व माननीय गोरखनाथ धोडमनी मित्र परिवार, दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.